ब्लॉग
अरे उघडली दरवाजा, कडी उघडली रोहानने, कडी उघडली. अरे अ, पाणी आहे बघा आतमध्ये पाणी, याच्यामध्ये पाणी थोडंसं माझ्या अंगावर पण सांडलंय, तर हे खाली पण पडायला लागलं.
खाली पण पडलं.
बघा आमचा रुहान,
कसा रडतोय बघा.
रुहानचं जेवण रेडी आहे. हे बघा कसलं जेवण आहे हे,
हे वरण मूग डाळ आहे,
मूग डाळ आहे. आता हा रुहान खाणार आहे.
तांदूळ आणि मुगाची डाळ.
अच्छा रुहान
Hello guys, welcome to my YouTube channel.
इकडे इकडे चाल. अरे बापरे, कडी लावून घेतली तरी पळतोय तो तिकडं, बाहेरच जायचं म्हणतोय सारखा सारखा. त्या कडी अरे उघडली दरवाजा, कडी उघडली रोहानने, कडी उघडली.
अभी ब्लॉग.
अरे लावली गुड्डीनं अजून लावून टाकली. रोहान कसा उघडतोय बाप कडी.
दुसरी
मी तर पहिलीच बाळासारखं करते, पण
ए बस खाली, बस खाली रोहान, बस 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 बस.
हे बघा, आमच्या बाळा किती जबरदस्ती खेळलं जातं. आता उलट्या काढतो, काय समजलं नाही जात आमच्या कधी.
न्या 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 न्या. आमच्या गुड्डीनं रोहानची गाडी घेतली आहे. रोहानची गाडी घेऊन खेळते. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा. पाणी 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 पाणी. तामझाम करावा लागतो रोहनला. जर जेवण करायचं असेल ना रोहनला, तर हे बघा आतमध्ये जे काही थोडंफार हे पडलेलं आहे ते आतमध्ये जाऊन बसते सगळं. इथं शर्टला काही चिटकत नाही जास्त करून. बघा आता याला तिथून काढायचंय. झालं आता जेवण वगैरे. इथून एक काढलं, अ पाणी आहे बघा आतमध्ये पाणी, याच्यामध्ये पाणी थोडंसं माझ्या अंगावर पण सांडलंय, तर हे खाली पण पडायला लागलं पाणी.
खाली पण पडलं.
बघा या साईडला. आता इथं पुढचं जे आहे इथं अजिबात काही खराब झालेलं नाही जास्त. हे नंतर थोडंसं पुसून घ्या तोंड वगैरे बघा. <laughs> तर याचा वापर चांगला आहे, हे काही पडत नाही अंगावर.